Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि रात्री बघा एवढा उशीर झाला, एक वाजल्या लावणी बघून डोळं बघा कसं झाले, लाल लाल झाले. एक नंबर लावणी होती मस्तपैकी. आता जत्रा संपलेलं आहे आणि रोजचं रुटीन आपलं चालू झालेलं आहे. आईनं बघा सकाळ सकाळ मेथी घेतलेली आहे नीट करायला आणि शेपाची भाजी. आज कोणची भाजी करणार आहे? ह्याच्यात कोथमीर पण मिक्स आहे का? कोथमीर आहे बघ ह्याच्यात. मेथीमध्ये भाऊला लय आवडायची मेथी खायला. हो, चहा पिली का चहा? साडी भारी दिसायला लागली बघ.
आ
साडी साडी भारी दिसायला लागली म्हणलं.
मारी ही
मारी नाही, साडी साडी चांगली दिसायला लागली साडी. चोळी पण चांगली दिसायला लागली, हिरवीगार. भिताडासोबत मॅच केली बरोबर. जेवण केले का नाही अजून?
इना इला उणता
कावा जेवती मग?
ई उणता
सकाळ सकाळ खात जा की चहा बिस्किट. भाजी कशी झाली? भाजी चांगली आहे का? कालवण कसं झालंय? तिखट आहे का? येवा भाजी कशी झाली?
आ
भाजी भाजी कशी झाली? भाजी चांगली आहे. रात्री कार्यक्रम बघायला का ना बरोबर झाडाच्या जवळ वाट्यापाशी थांबलो होतो आणि साऊंडचा बेस एवढा जास्त होता ना, अजून पण कानात असं चुई आवाज येते, चुई. त्याच्यामुळे कधी पण कुठला कार्यक्रम असेल ना, जरा लांब थांबलेलंच बरं असतंय, नाहीतर मग रात्रभर ती कानात आहे का नाही ठुक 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 बेसचा. बरं झालं आता डी जे जरा कमी झाले, तरी पण डॉल्बीचा बेस बऱ्यापैकी वाजतंय. एकच भाकर खाल्ली का? एकच भाकर खाल्ली आहे, भरलं का पोट? चला मस्तपैकी आता जेवण करून घेतो. आज जेवणामध्ये काय बनवलंय माहिती आहे का? मस्तपैकी तिखट तिखट डाळ, मेथीची भाजी, शेपाची भाजी, चपात्या आणि पाणी. चला आता पोट भरून हे संपवायचं आणि जरा थोडा आराम करायचा, कारण कालच्या आवाजानं जरा थोडं डोकं दुखायला लागले. या मस्तपैकी आता जेवण करून घेऊया. कशी झाली मेथीची भाजी? मस्त झाली का नाही? आणि मगापासून म्हणलं आता जेवशील तू, पण ते नातवाला काजळ तयार करत बसते. त्या कशाच केलं ते काजळ?
शेपा.
शेपाचं. बघायला पाहिजे होतं कसं काजळ तयार करते ते लहान लेकराचं. चला मित्रांनो, मस्तपैकी जेवण झालेलं आहे पोट भरून. आता जाऊन जरा कटिंग करून येतो, कारण केस खूप वाढलेले आहेत. आणि कटिंग कालच करणार होतो पण आज करतो, कारण मला उद्या गावाला जायचं आहे मस्तपैकी फिरायला. आता दोन तीन दिवस माझा प्रवास होणार आहे, त्याच्यामुळं माझी तयारी चालू आहे एकदम टापटीपणे. चला आता जाऊन मी कटिंग करतो.
चला, गावाला जायच्या अगोदर मस्तपैकी हेअरकट झालेला आहे आपला. आणि पहिली डी एडला असताना ना माझी केस लई चांगली होती, एकदम दाट दाट केस होती एकदम. आता वरच्यावर काय झालं, जरा थोडं थोडी पांढरी पण दिसायला लागली ते, आणि जरा इकडे टक्कल पण दिसायला लागली थोडं. जास्त टकलं होणे म्हणजे झालं. मस्त चांगला हेअरकट आला बाई, कल्ल चांगलं आलं ते एकदम मस्तपैकी. केस कमी असलेले, पहिली केस माझी डी एडला इथपर्यंत होती, इथपर्यंत केस होती काय. परत मग डी एड करायचं म्हटल्यावर कसं असते, शिक्षक व्हायचं म्हणलं डिसिप्लिनमध्ये राहावं लागते. मस्तपैकी झाली आता कटिंग. चला आता बघू, चहाचा टाईम झालेला आहे.
तो पण सप्राय कर.
काय म्हणते आपण काय करायला लागलो आता?
मळमळ सप्राय. आपण आता चहा बनवायला आला. चहा चहा बिस्किट खायला लागला.
हां हां मग त्यात काय रोजचंच चहा आहे की.
रोज चहा असते, पण जरा इदळ पेरेल जरा वेगळं असतं.
येदोळा नसते ती, संध्याकाळी असते.
नाही आपले तर.
तिसरा पार तिसरा पार. त्याच्यात अद्रक टाकली काय?
टाकले.
आजचा चहा स्वयंपाक खोलीत बसून प्यायला लागलोय. आणि आईचं असं म्हणणं आहे की दुधाचा चहा प्यायचा नाही, त्यानं काय होतंय, छातीवरती पित्त होतंय, म्हणून काळा चहा उत्तम उत्तम.
आरोग्याला.
आता ज्यांचं नाव उत्तम आहे त्यांनी लाईक करा बरं. उत्तम असतो चहा, म्हणजे भारी असते.
ते पण त्याला आमचं का नाव घ्यायला लागले ते.
चला, नाव घ्यायला नाव नाही ते, ते शब्द आहे उत्तम, छान, सुंदर असा शब्द असतंय. चला मस्तपैकी आता चहा शिजलेला आहे आणि चार वाजले म्हणजे चहाची तलब जी आहे ते होतीच होते.
आरोग्याला म्हणायचं.
चहा प्यायला म्हणजे जरा आळस जाते आणि फ्रेश फ्रेश वाटतं.
वाटीने चहा पिते ती.
वाटीनं चहा प्यायचं काय नाही. आईचा कप बघितला का? कप चहा प्यायचा एवढा मोठा कप आहे.
लय छान झालंय.
पाव लिटर.
मॉम I love Mom काय तर आहे, पण त्याच्यात अजिबात चहा पित नाही. आणि चहासोबत चपाती खायला लागली पोरगी होती. चहासोबत चपाती कोण खातंय का सांगा बरं?
का
बिस्किट खाते ती, पाव खाते ती, चपाती खायला लागली चहा.
आवडते म्हणून खाते मी.
ब ही जाऊ द्या, चेष्टेचा भाग नाही. खरंच चहा चपातीचं हॉटेल चालू झाले, तुला माहित आहे का?
हम्म.
चहा चपातीचं हॉटेल सुद्धा आहे.
चांगलं असतंय खाल्लेलं.
चहासोबत सकाळ सकाळ बरेच जणाला आवड असते चहा चपाती. तुमच्यापैकी कोण खाते का सांगा मला, कमेंट करून सांगा चहा चपाती खाणार.
चहा भाकरी सुद्धा खाते.
चहा भाकरी मी खाते.
चहा भाकरी सुद्धा खाते ती काय काय जण, माहित आहे का?
आम्ही
आता खोबरं किसून कशात टाकणार आहे?
चटणी करायची खोबऱ्याची.
कशाची? खोबऱ्याची चटणी करणार.
हम्म.
यसराची?
दुसऱ्याच नाही तुला खायसाठी.
खोबऱ्याची.
हम्म.
ए आता योग तुझा चष्मा घालायला लागली बघ ते.
डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय बरं का ते. असं कोणाचा पण नंबरचा चष्मा घालून चालत नाही.
चांगलं दिसतंय.
नाही लागला तरी लागत.
बघ बरं माझ्याकडं.
नाही लागला तरी लाग ते. आता काय मजा वाटते चष्मा घालायला, पण डोकं दुखायला लागल्यावर मग कळल.
मग कळल.
कधी कधी ऑपरेशन झाले का ते तुझं?
दुखतंय किती मिनिटाने?
हा.
किती मिनिटांनी?
ऑपरेशन कधी झाले?
गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी. कसं झालंय? लेझर ऑपरेशन झालंय का एका डोळ्याचं?
लेझर.
कटा.
फ्रीमध्येच होतंय का? चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.